नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे पूड चटणी, मोलागा पोडी, पोडीची चटणी. सर्वप्रथम कढई गरम करायला ठेवलं आहे. एकच पळी तेल घालायचं आहे. तेल तापलेलं आहे. हिंग घ्यायचं आहे दोन तुकडे. हिंग आता भाजलेला आहे. मेथी घ्यायचा आहे एक चमचा. जिरे घ्यायचे आहेत एक चमचा. धने घ्यायचे आहेत दोन चमचे. हरभरा डाळ घ्यायचा आहे एक वाटी. उडीद डाळ घ्यायचा आहे अर्ध वाटी. तीळ घ्यायचे आहेत दोन चमचा. लाल मिरची घ्यायची आहेत सहा सात. गॅस बारीक ठेवून लालसर भाजायचं आहे. आता व्यवस्थित भाजलेलं आहे. दोन ते तीन मिनिट झाला आहे. ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. बारीक झालेलं आहे. आपण एका चाळणीमध्ये घालून घेऊया. चाळून घेऊया. हे चाळून राहिलेलं परत एकदा आपण मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं. हे तयार झालेलं आहे मेतकूटची रेसिपी. हे मेतकूटची रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. ही फूड खमंग चटणीची रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Jayashris Recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.